नमस्ते मित्रांनो, राशी विश्व या चॅनलवरती आपले स्वागत. चला तर मग ऐकूया 30 जानेवारी 2024 12 राशींचा भाग्यांक आणि त्यावरील उपाय. मेष राशी, भाग्यांक आहे 5, भाग्यरंग आहे हिरवा आणि आकाशी. उपाय, आरोग्याला चांगले बनवण्यासाठी जेवण करताना तांब्याच्या चमच्याचा उपयोग करा. वृषभ राशी, भाग्यांक 4, भाग्यरंग चॉकलेटी आणि करडा. उपाय, काळी मिरी, काळे चणे आणि कच्च्या कोळशाचा तुकडा वाढत्या पाण्यात प्रवाहित करा. याने उत्पन्नाचा आनंद घ्याल. मिथुन राशी, भाग्यांक आहे 2, भाग्यरंग चंदेरी आणि पांढरा. उपाय, देवावर विश्वास ठेवा आणि मनोवैज्ञानिक हिंसापासून स्वतःला रोखून ठेवा. यामुळे चांगले आरोग्य टिकवून ठेवण्यास आपल्याला मदत होईल. कर्क राशी, भाग्यांक आहे 6, भाग्यरंग पारदर्शक आणि गुलाबी. उपाय, दिवसाच्या एका जेवणात मीठ खाऊ नका, त्याने प्रेमसंबंध चांगले राहतील. सिंह राशी, भाग्यांक आहे 4, भाग्यरंग चॉकलेटी आणि करडा. उपाय, गरजू किन्नर यांची मदत केल्याने प्रेम आयुष्य चांगल्या पद्धतीने सुरळीत चालेल. कन्या राशी, भाग्यांक 2, भाग्यरंग चंदेरी आणि पांढरा. उपाय, हनुमानजीच्या मंदिरात बुंदी आणि लाडूचा प्रसाद चढवल्याने पारिवारिक आयुष्याच्या समस्या दूर होतील. तूळ राशी, भाग्यांक आहे 5, भाग्यरंग हिरवा आणि आकाशी. उपाय, घरामध्ये लाल गुलाबाचे झाड लावून त्याची काळजी घेतल्याने पारिवारिक आनंद वाढेल. वृश्चिक राशी, भाग्यांक आहे 7, भाग्यरंग बदामी आणि पांढरा. उपाय, शिवलिंगावर पाणी चढवल्याने लव्ह लाईफ चांगली राहील.
धनुराशी भाग्यांक आहे 4. भाग्यरंग चॉकलेटी आणि करडा. उपाय चांगल्या आरोग्यासाठी गरजू लोकांना काळी मिरी, मुळा, गहू दान करा. मकर राशी भाग्यांक आहे 4. भाग्यरंग चॉकलेटी आणि करडा. उपाय स्वास्थ्याचे शुभ लाभ प्राप्त करण्यासाठी पाण्यामध्ये काही पैशासोबत सफेद फूल प्रवाहित करा. कुंभ राशी भाग्यांक 1. भाग्यरंग नारंगी आणि सोनेरी. उपाय कामातील चांगल्या आयुष्यासाठी पुस्तके, लेखन आणि शाळा, अनाथाश्रम, वसतिगृहे आणि इतर शैक्षणिक संस्थांमध्ये पैसे दान करा. मीन राशी भाग्यांक आहे 8. भाग्यरंग काळा आणि निळा. उपाय करिअरमध्ये यशस्वी होण्यासाठी आपली काम करण्याची जागा स्वच्छ ठेवा. धन्यवाद. असाच 12 राशींचा भाग्यांक आणि उपाय दररोज ऐकत रहा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.